महात्माजी धन निरंकार.
धन निरंकार जी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कुठून आलात तुम्ही?
आम्ही भिलवडी.
भिलवडी.
आलो.
म्हणजे अंकलखोप भिलवडी.
अंकलखोप भिलवडी.
तालुका पलूस.
हा, औदुंबर जवळ.
औदुंबर जवळ, औदुंबर भिलवडी.
हा, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
अच्छा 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 अच्छा. तुम्हाला काय त्रास होता?
मला गुडघेदुखीचा त्रास होत होता.
गुडघ्याचा त्रास होत होता. दोन्ही गुडघे दुखत होते का?
नाही, एक डावा गुडघा जास्त दुखत होता.
बर बर. आणि पायाचा पण पूर्ण त्रास होता ना?
पायाचा त्रास होता, चालताना असं ओढून येत होतं.
बर.
चालताना दुखत होतं, हाडं वाजत होती कटकट कट.
कटकट वाजत होती. तरी किती दिवसापूर्वी तुम्ही सद्गुरुदेव सोशल फाउंडेशनच्या या दवाखान्यातून पट्टणकोडोलीतून किती दिवसापूर्वी औषध घेतलं होतं?
8 दिवस झाले. आता औषध चालू करून 7 दिवस झाले.
अच्छा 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 अच्छा. तुमचं पूर्ण नाव काय म्हणला?
अशोक ज्ञानदेव चव्हाण.
अशोक ज्ञानदेव चव्हाण, राहणार?
भिलवडी.
मुक्काम पोस्ट भिलवडी.
मुक्काम पोस्ट भिलवडी.
अच्छा अच्छा अच्छा. तालुका पलूस.
तालुका पलूस.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे औदुंबर भिलवडी.
औदुंबर भिलवडी.
अरे वा, छान छान छान. म्हणजे तुम्ही 7 दिवसापूर्वी डोस आपला चालू केलेला आहे.
हा, बरोबर.
आता फक्त अवघ्या 7 दिवसामध्ये तुम्हाला गुडघ्याचा त्रास कसा वाटतोय?
भरपूर कमी आहे.
म्हणजे गुडघ्याचा त्रास कमी आलेला आहे.
हलकापणा वाटतोय, दुखत नाही चालताना.
पुन्हा पाय जड येत होता तो कमी आलेला आहे.
मी सध्या 4 किलोमीटर चालून येतो रोज.
रोज 4 किलोमीटर चालताय. अरे वा वा वा, अतिशय छान रिझल्ट आलेला आहे.
हलकापणा वाटतोय असं.
बेस्ट.
जडपणा, पहिला जडपणा होता.
जडपणा होता तो कमी आलेला आहे.
कमी आला. पाय हलका.
तर अतिशय सद्गुरूची कृपा रहमत आहे की अवघ्या 7 दिवसामध्ये तुम्हाला, आजचा 7वा दिवस तुमचा आहे, तर 7 दिवसामध्ये तुम्हाला तुमचा पायाचा त्रास कमी आलाय, गुडघ्यातून आवाज येणं कमी झालेला आहे किंवा हलकापणा आहे, पाय जड येत होता तो कमी झालेला आहे. अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही औषधाचा डोस देखील वापरलेला आहे.
चांगल्या पद्धतीने वापरलं.
अच्छा, आणि पथ्य पण सांभाळताय?
पथ्य पूर्णपणे सांभाळले.
अरे वा, छान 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 छान. आणि तुम्ही कामकाज काय करता साहेब?
मी वर्कशॉपमध्ये कामाला आहे किर्लोस्करवाडीला.
किर्लोस्करवाडी. अच्छा अच्छा. तिथं वर्कशॉपमध्ये किर्लोस्करच्या कामाला आहे. अरे वा वा, छान. म्हणजे स्टँडिंग काम असते, उभा राहून काम असते?
उभा राहून काम आहे.
उभा राहून काम असते. अरे वा, एवढ्या अवस्थेत सुद्धा तुम्हाला अतिशय चांगला अवघ्या 7 दिवसामध्ये रिझल्ट आलेला आहे. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. तर अतिशय उर्वरित राहिलेला डोस सुद्धा तुम्ही व्यवस्थित वापरा आणि तुम्हाला आरोग्याच्या दृष्टीनं, निरोगी आरोग्याच्या दृष्टीनं सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन कडून आमच्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.